Audio Jungle.
राष्ट्रसंत गाडगे बाबा यांची आज स्मृती दिवस आहे आणि आजच्या दिवशी खरोखर ह्या देशामध्ये ज्या बाबासाहेबांनी ह्या देशामध्ये सामाजिक क्रांती घडवली आणि क्रांती घडवल्याच्या नंतर बाबासाहेबाचं सहा डिसेंबर ह्या दिवशी जेव्हा महापरिनिर्वाण झालं त्या दिवसापासून बाबासाहेबाचं आणि गाडगे महाराजाचं कुठलंही रक्ताचं नातं नसता वेळेस विचाराच्या नात्याला जपून गाडगे बाबांनी सहा तारखेपासून जे अन्न त्याग केलं ते त्यांचा वीस तारखेला त्यांचा शेवटच झाला, पण त्यांनी अन्नाला शिवलं नाही. खरोखर बाबासाहेबाचा अनुयायी जर कोणी जर असेल तर ते राष्ट्रसंत गाडगे महाराज आहेत. त्यांची शिकवणच हे होती, त्यांच्या कीर्तनामधून ते सांगत होते की भलेही अर्धी भाकर तुम्ही कमी खा, पण बाप हो तुमच्या मुलांना तुम्ही शिकवा. न शिकलेला माणूस ह्या देशामध्ये इथल्या देशातल्या जे अंधविश्वासीमध्ये गुरफडून पडलेल्या लोकांना हा संदेश देत गेला आणि त्या संदेशा संदेश खरोखर भारतामधल्या लोकांनी जे अंगीकारलेला आहे, तत्वतच ह्या देशातल्या दलितांनी अंगीकारलेला आहे. आज जरी करता दलितांच्या घरामध्ये खाण्यापिण्याची जरी करता व्यवस्था नसेल तर त्यांच्या अंगामध्ये हे आहे की आमच्या मुलाला आम्ही शिकवलं पाहिजे. हे राष्ट्रसंत गाडगे महाराजांचीच देण आहे. आणि संत गाडगे महाराजांचं जे स्वप्न होतं की ह्या देशातला दबा कुचला समाज हा शैक्षणिकरित्या आर्थिकदृष्ट्या हे परिपक्व झाला पाहिजे, ही संकल्पना घेऊन ह्या देशामध्ये बहुजन समाज पार्टी काम करत आहे.
याचं फलितच की ह्या येणाऱ्या काळामध्ये बहुजन समाज पार्टी राष्ट्रसंत गाडगे बा महाराजांचे शब्द असो, यांनी दिलेला लोकांना संदेश असो, हे घराघरामध्ये पोहोचण्याचं काम बहुजन समाज पार्टी करणार करत आलेली आहे आणि याच्यासमोरसुद्धा करणार आहे. म्हणूनच आमचं एक म्हणणं आहे की या देशामध्ये बहुजन समाज पार्टी जर सत्तेवर जर आली तर ज्या ज्या महापुरुषाचा ह्या देशामधल्या मनुवादी शक्तीनं अपमान केलेला आहे त्याचा बदला घेण्याकरता एकमेव ह्या देशामध्ये शक्ती जिचं नाव आहे बहुजन समाज पार्टी, तीच फक्त ह्या याचा बदला घेऊ शकते, अन्यथा कोणी घेऊ शकत नाही. देशामध्ये वातावरण असं झालेलं आहे की बाबासाहेबाचं नाव फक्त एका वोट बँकसाठी घेण्यात येत आहे आणि बाकीच्या दिवसामध्ये ह्या महापुरुषाचा अपमान करण्यासाठी इथल्या इतर पार्ट्या आणि याचे अनुयायी सज्ज आहेत. पण हे सर्व गोष्टी बहुजन समाज पार्टी कॅडरच्या माध्यमाने ह्या नांदेड जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये कॅडर घेईल आणि कॅडरच्या बलबुत्यावरच ह्या देशा ह्या राज्यामध्ये ह्या नांदेड जिल्ह्यामध्ये ज्या महामानवांनी जे कसता खालेले आहेत, संत गाडगेबा बाबा असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, महात्मा फुलेजी असो, या सर्वांचं स्वप्न जर साकार करणारी जर कोणती जर पार्टी जर असेल तर ते फुले शाहू आंबेडकरी विचारधाराची बहुजन समाज पार्टीच आहे. आम्ही इथं बहुजन समाज पार्टीचे जिल्हा प्रभारी माननीय सुनील भाऊ डोंगरेजी, तसेच ज्येष्ठ नेते सोमवंशी सर व इथं हे जमलेले सर्वच नांदेड जिल्ह्याचे शहर अध्यक्ष, महानगर अध्यक्ष प्रदीपजी कसबे, विजयजी गच्चे आणि सुरेशजी जोंधळे, अनिलजी डोंगरे आणि शिवाजी खंदारे हे सर्व समस्त बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते ह्या ठिकाणी राष्ट्रसंत गाडगे बा बाबा महाराजांना ह्या ठिकाणी आम्ही अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत.